काय रे, काय बसलाय?
काय बसलो, काय करू?
काय करू म्हणजे हे काय आमच्या कानावर येते रोज? हा, एक आज एकाचा फोन येतोय, उद्या दुसऱ्याचा फोन येतोय, रोज सावकार दारात येतोय. अरे कवर चालायचं असं?
झाला तर काय, एकाचा दोन, दोनचा चार होत गेला का कळलं नाही.
नाही, हे बघ, कर्ज आहे ना हे असंच असतंय. तुमचं लक्षात येईपर्यंत गबाळ रानातलं आणि कर्ज कवा वाढन सांगता येत नाही. तुला आधी बी सांगत होतो मी, पण तू काय माझं ऐकलं नाही. आता हे बरं दिसतंय का सांग बरं तू?
तुमचं काय भाऊजी, ते माझं पण ऐकणं झालं ती. मी का त्रास रोज सहन करायचं? 11-11 वाजेपर्यंत मी यांची वाट बघत बसती, बाबा माझा माणूस गेलं कुठं, काय झालं, अजून आलं नाही. तिथं दरवाजात वाट बघत पार असं वाटतं कधी येईल, आता येईल मग येईल. 11 11:30 वाजत आहे.
बघितलं का? म्हणजे तुझा तू बी जळतोय आतून आणि ह्यांना बी ताड फडायला लाव घरच्यांना.
बरं असं पण नाही की बाप्पा नाही का कुठं टुकार म्हणून फिरते. कुठं काय गरज आहे का ह्याचं कर्ज फेडायसाठी त्याच्याकडनं घ्यायचं, त्याचं कर्ज फेडायसाठी त्याच्याकडनं घ्यायचं, म्हणजे चौघं पाच जण संगट येतात.
बरं आज तुझं काय चाललंय? आज तू ह्याच्याकडनं पैसे घेतोय त्याला देतोय, त्याचे घेतोय ह्याच्याकडनं, 4-5 सावकाराकडनं तुझे पैसे घेणं झालंय. बरं चार गप असत्यान, पण एखादा असा बी असतो चार ठिकाणी जाऊन ठ्या ठ्या बोंबलं तुझ्या नावानी, मी याला एवढे पैसे दिले ना अजून दिले नाही, एवढी मुद्दल एवढा व्याज झाले. आणि एखाद्या दिवशी सगळ्यांनीच पैसे द्यायचं बंद झालं मग अरे लोक तुला दारात बी उभी करायची नाही.
आता पैसे ते वाढत वाढत गेला, आता मी तरी काय करू बरं, काय पर्यायच नाही दुसरा.
वाढत गेलाय ना, एक सोपी आयडिया सांगतो तुला, याचं घेऊन त्याला देईन त्याचं तसं नको करत बसू. याने फिर फिर काय फिरवणार आहे तू? हाय ते कर्ज वाढतच जाईन, वरनं व्याज वाढन, मागणारे चार वाढतेन. एक काम कर, सरळ आहे ना अर्धा एक एकर नाही तर 2 एकर विकून टाक, आणि काय देणं होईन ते एकदाच देऊन टाक लोकांचं, मरत तिकडे.
पण जमीन कशी विकायची?
अरे बाबा आता गरजेपुरती इक, नंतर तुला काय ईर्षिरो घ्यायची ती घे ना परत जमीन. हे बघ, आता तुला कर्ज फेडायसाठी जमीन विकायला लागली ना 2च एकर विकायला लागल, पण पुढे भविष्यात हे असंच वाढत गेलं ना 2ची 4 का होईन तुला कळायचं नाही.
हां
त्यामुळं काय असेल ना ते एकदाच आता मिटून टाक, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
बरं झालंय कर्ज, तुला कोण दोष बी देणार नाही त्याबद्दल. काय तुझी बायको बी तुझ्या संग आहे होय, तुला काय अडचण आहे का?
हां नाही
काय कमवायची ती? अहो, माणूस शाबूत असेल, तुमचं पैसा पाणी डोक्यावरचा ताण गेला, तुम्ही उद्या बी कमवता पैसे, बरोबर आहे का नाही? तुला पटतंय का नाही?
बरोबर आहे ना. माझी काहीही काम करायची ताकद आहे. ह्यांनी जी म्हणेल ती काम करेल, ह्यांच्या पायावर पाय ठेवून कामं करेल. पण ह्यांनी माझा माणूसच कुठल्या बाबा टेन्शनच्या मागं कुठल्या व्यसनाच्या ना मार्गी गेला तर माणूस गमवून बसेल ना मी. हे याला कळना झालं ना.
हे बघ, ती म्हणती तेच बी बरोबर आहे. उद्या या टेन्शनमुळं काय समजा बरं वाईट झालं किंवा तुलाच कसला दारू फिरूचा नाद लागला.
काय भाऊजी तुम्ही काय म्हणाला बरं वाईटचं, एवढं नका विचार करू वाईट.
हा नाही, जे स्पष्ट आहे ते सांगतो मी तुम्हाला. त्यामुळं आता थोडक्यात हे नाही, तुला 2 एकर नव्हतीच असं समजतो.
बरोबर दादा तुझं म्हणणं, पण
तेव्हा एक काम कर, आता तू घरच्यांशी बोलून घे, बायकोला तर माहितीच आहे आपण ती जमिनी काय तयार, मी चांगलं गिराईक बघून देतो तुला. हा, आणि त्याच्याशी मी स्वतःहून बोली करतो का उद्या तुझ्याकडे पैसे आले तर ती जमीन तुलाच विकायची म्हणून, मग तर झालं ना.
जमन मग जमन.
हा, आणि काय माहिती आहे का तुला सांगू का, लोकांचं कसं असतं, आज कोणाला माहिती नाही तू अडचणी ते, उद्या कळलं लोक चार चौघात झालं की तुला बाबा लय अडचण आहे, तुला जमीन विकायची, तुझ्या जमिनीचा भाव बी पाडते लोक, आणि मग तुला 2च्या जागी 4-5 एकर विकली तरी पैसे बागायचे नाहीत. त्यामुळं आता कुठं लेट ह्याट्या नाही ना, तर वरच मी माणूस बघतो आणि चांगला चांगला व्यवहार करून देतो तुला. हा
बरं बरं चालतंय मग दादा, काय कर तू चांगलं गिरायक बघ ज्याने चांगलं पैसे येतात ना असं, आणि त्याला बोली पण कर की बाबा 2-4 वर्षांनी 5 वर्षांनी जेव्हा तुला ऐकायची असेल तेव्हा तू मलाच ऐक, दुसऱ्याला नाही ऐकता.
हा बस तेवढं करतो मी, आणि झालं गेलं सोडून द्यायचं, लय विचार नाही करायचा त्याचा, पुढं काय करायचं ते बघ आता. हे आलं ना लक्षात तुझं सगळं, तर असं करायचं आणि ले नाही मनाला लावून घ्यायचं. चल.
चल बरोबर.
आणि हे बघ, आता तू जरी पार मातीत मिळाला असला, फुफाट्यात गेला असला तरी आगीत ना असं तावून कसं सोनं निघतं, जेवढं सोनं तावून ते चमकतं, तसा असा आतून पेटून उठ काय, आणि मेहनत कर, कष्टाशिवाय काय नाही, कष्ट करायचे आणि सगळं गेलेलं परत मिळवायचं. हा
चल आता तीच करतो.
ले नको विचार करत बसू डोक्यात.
नाही कर.
चालतंय, मी उद्या गाठ घ्यायला येतो आणि हाय माझ्या विश्वासातला माणूस, बघतो मी. हा तुम्ही पण बघा.
चल येऊ का? चल.